महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि दुसरे आमचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी बहीण माझी लाडकी ही योजना महाराष्ट्रात आणल्यामुळे ज्या दिवशी या कार्यालयाचं उद्घाटन झालं त्या दिवसापासून आपण या वाशी विभागात बेलापूर मतदारसंघामध्ये लाडकी बहिणीची नाव नोंदणी जी सुरू केली, त्या नाव नोंदणीतून आलेले माझ्या बहिणींना पैसे आणि त्या पैशातून आज त्या मला सगळ्या भेटायला आल्या आणि आभार मानायला आल्या राज्य शासनाचे आणि माझे, आणि त्यांची आता भेट झालेली आहे की त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्यातला महिला सांगतात तुमच्यामुळे आम्हाला पैसे मिळाले, तुम्ही आमचे फॉर्म व्यवस्थित भरून घेतले म्हणून आज दोन पैसे आमच्या अकाउंटला आलेले आहेत. असेच पैसे त्यांना येत राहतील, त्यांनी विश्वास ठेवावा. आणि पुन्हा एकदा राज्य शासनाचे जे मंत्री बसलेले आहेत, ज्यांनी योजना आणलेल्या आहेत, त्या भावांचे हात बळकट करा. काल बघितलं दे देवा भाऊ योजना पूर्ण महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीसच्या नावाने आज गाजत आहे. हजारो लाखोच्या संख्येने माता भगिनी आशीर्वाद द्यायला येत आहेत. आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये विरोधक सांगतात की आता पाच हजार रुपये द्या, मग तुम्ही का दिले नाही? माझा त्यांना प्रश्न आहे. तुमच्या हातात अडीच वर्ष राज्य होतं ना, मग तुम्ही पण ते द्यायला पाहिजे होतं भगिनींना. आता कोणतरी उठतं त्याच्यामध्ये राजकारण करायला जाऊ नका. या माता बहिणींना जे पैसे मिळतात त्याच्यात कुठल्याही पक्षाने राजकारण करू नये असं मला आज त्यांना आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं. कुठल्याही बहिणीला आपण पैसे दिले, कोणी दिले, पण ते भगिनींना मिळणं गरजेचं आहे. आजची परिस्थिती काय आहे ही सर्व लोकांना माहिती आहे आणि अशा परिस्थितीत बहिणींना दीड हजार रुपये मिळत असतील तर ते त्यांना दिले गेले पाहिजे असं मला सांगावंसं वाटतं. मी राज्य शासनाचे मनापासून धन्यवाद, आभार मानते.
त्याचप्रमाणे आमच्या ऑफिसमध्ये सगळ्या स्टाफनी बोलवून सगळ्या महिलांनी, मुलांनी सगळ्यांचे फॉर्म भरले. बेलापूर मतदारसंघामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त फॉर्म हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून भरले गेले आहेत आणि जिथे जिथे आम्ही जाऊन फॉर्म भरले आहेत त्या त्या आमच्या भगिनींना आज हे पैसे मिळालेले आहेत. आणि म्हणून त्यांनी राखीचा कार्यक्रम करून नारी शक्ती अबाध राहावी यासाठी आज सगळ्या भगिनींनी मला एक शक्ती दिलेली आहे. माझ्या हातात बंधन बांधून, राखी बांधून त्यांचं संरक्षण करण्यासाठी आज त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून माझ्या हातात जे बंधन बांधलेलं आहे त्याची निश्चित स्वरूपामध्ये मी येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांचं संरक्षण केल्याशिवाय राहणार नाही.
आज आम्ही माझ्या महिला आहेत त्या सेक्टर आठच्या सी बी डीच्या, त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे आणि त्या खूप खुश आहेत महिला, कारण की मुख्यमंत्री योजनेतून जे देवेंद्र फडणवीस फडणवीस आहेत त्यांच्यामार्फत मंदाताई म्हात्रे आहेत, आमच्या का आमच्या कार्यसम्राट मंदाताई म्हात्रे आमदार आहेत त्या, त्यांच्यामार्फत आम्ही जे हजार दीड हजार फॉर्म आमच्या महिलांना भरले होते तर त्या हजार फॉर्मच्या सर्व महिलांना पैसे आलेले आहेत तीन तीन हजार रुपये. त्याच्यामुळे सर्व महिला खुश आहेत. त्याच्याबद्दल मी ताई आमदार यांचे खूप आभार मानते.
मी सर्वात प्रथम मुख्यमंत्री यांचे आभार मानते. नंतर आमच्या मंदाताई म्हात्रे यांचं मी आभार, त्यांना मी धन्यवाद देते, कारण का त्यांच्या प्रयत्नामुळे आज आम्हा सर्वांना आमच्या बँकेमध्ये तीन तीन हजार रुपये आलेले आहेत. त्यामुळे मी त्यांचे फार फार धन्यवाद मानते.
मैं मंदाताई म्हात्रे को thank you बोलती हूँ. उनके कारण हम लोगों को लाड़की बहन योजना में तीन तीन हजार रुपये आले.
मंदाताई म्हात्रेंनी भरपूर आमच्यासारख्या लोकांना म्हणजे एवढे मोठे हे केले की आम्हाला कोणाच्या पुढ्यात हात पसरायची गरज नाही पडत. एवढं एवढंच सगळं काही आम आमच्यापर्यंत पोचलेत. सगळ्यांना बँकेमध्ये सगळ्यांच्या पे पैसे आले तीन तीन हजार. मंदाताईंचे आभार की त्यांच्यामुळे आमच्या बँकेमध्ये तीन तीन हजार आले.
मंदाताई मुळे आम्हाला तीन तीन हजार रुपये आलेत आमच्या अकाउंटला. आम्ही बायका सगळ्या खुश आहो, मी पण खुश आहो. लाडकी बहीण योजनेचा आनंद मंदाताई सोबत आम्ही साजरा केला. मंदाताईचे खूप खूप आभार.
आभार.